तरसाळी विद्यार्थ्यांसाठी प्रोत्साहन. तरसाळीत दहावीच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा व मार्गदर्शन. परीक्षेचा तणाव हलका करून विद्यार्थ्यांना आत्मविश्वासाने पुढे जाण्यासाठी प्रेरित करण्याच्या उद्देशाने तरसाळी ग्रामपंचायतीतर्फे दहावीच्या विद्यार्थ्यांना गुलाबपुष्प देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. उपसरपंच लखन पवार यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात आला होता. दरवर्षी दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी शुभेच्छा व गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा आयोजित केला जातो. शिक्षणाची आवड निर्माण व्हावी आणि विद्यार्थी परीक्षेला सकारात्मक दृष्टिकोनातून सामोरे जावेत यासाठी असे उपक्रम हाती घेतले जातात. परीक्षेला जाणाऱ्या विद्यार्थ्यांना गुलाबपुष्प देऊन त्यांचा उत्साह वाढवण्यात आला. तसेच परीक्षेच्या भीतीवर मात करण्यासाठी मार्गदर्शनही करण्यात आले. परीक्षेचे महत्त्व आणि आत्मविश्वासाची गरज. परीक्षा हा केवळ गुणांचा खेळ नसून व्यक्तिमत्व घडवण्याची संधी आहे. मेहनत, सातत्य आणि सकारात्मक दृष्टिकोन यामुळे यश हमखास मिळते. विद्यार्थ्यांनी आत्मविश्वासाने आणि शांत मनाने परीक्षेला सामोरे जावे असे मार्गदर्शन यावेळी करण्यात आले. या कार्यक्रमास उपसरपंच लखन पवार, नामदेव बोरसे, काळू पिंपळसे, तंटामुक्ती अध्यक्ष पुंडलिक रौंदळ, प्रभाकर रौंदळ, नानाजी पवार, जयसिंग चव्हाण, पौर्णिमा जाधव, तुळशीराम जाधव आदींसह विद्यार्थी उपस्थित होते. प्रतिनिधी तुषार रौंदळ, तरसाळी.